नमस्कार मित्रांनो, marathi manoranjan विश्व व रंगभूमीवरून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते, दिग्दर्शक ajit bhagat यांचे दुःखद निधन झालेले आहे. विकाराच्या तीव्र झटक्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ajit bhagat म्हणजे ॲब्सर्ड आणि ॲबस्ट्रॅक्ट शैलीचा लिलाय वापर करीत नाटक जगणारे रंगकर्मी, चालते बोलते नाट्य विद्यापीठच. प्रायोगिक नाटकाचे हे शेवटचे भीष्माचार्य म्हणून ओळखले जायचे. आपल्यातून ते आज गेले. आर्य, चाणक्य, जांभूळ व्याख्यान, सगळे सोयरे, रोमन साम्राज्याची पडझड, सापत्नेकराचं मूल, मुंबईचे कावळे, जय जय रघुवीर समर्थ, झाला अनंत, हनुमान, अरण्य, किरण असे प्रायोगिक रंगभूमीवर मैलाचा दगड ठरलेली अनेक नाटकं अजित सरांनी दिग्दर्शित केली होती. दिग्दर्शनासोबतच अभिनय क्षेत्रही त्यांनी गाजवले. मॅड मॅड मर्डर, एका एक वाडा झपाटलेला इत्यादी मालिका तसेच विशेष उल्लेखनीय म्हणजे पंडित सत्यदेव दुबेजीचा इस्पाचा गॉगल या नाटकातील अजित सरांचा अभिनय खूपच वाखाणला गेला. कंपनी, मुंबई मेरी जान अशा हिंदी चित्रपटामध्येही त्यांनी अभिनय केला होता. अनेकविध पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले होते. ajit bhagat हे प्रयोगशील व्यक्तिमत्व अकाली जाणे हे रंगभूमीचे भरून न येणारे मोठे नुकसान आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते, ज्येष्ठ रंगकर्मी, दिग्दर्शक ajit bhagat यांना भावपूर्ण श्रद्धांजली.